श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माणसाच्या जीवनात वेळ हा शब्द खूप मोठा असतो. आपण रोज म्हणतो, आता वेळ नाही, नंतर करू. पण खरंच सेवा करायला वेळ लागतो का? की लागतो तो भाव? ही कथा आहे नेहाताईच्या सत्य अनुभवाची. एक साधी स्त्री, संसाराच्या जबाबदाऱ्यात अडकलेली, पण मनापासून गुरुवर प्रेम करणारी. तिच्या आयुष्यातील संघर्ष आणि सेवेतला आत्मबोध आपल्याला खऱ्या अर्थाने सेवा म्हणजे काय हे शिकवतो. नेहाताईचं आयुष्य एकदम साधं. सकाळपासून रात्रीपर्यंत मुलांची धावपळ, नवऱ्याची काळजी, सासू सासऱ्यांची सेवा आणि घरकाम. रोज धावत पळत जगताना तिच्या मनात एकच खंत, गुरुच्या सेवेसाठी माझ्याकडे वेळच नाही. तिचं मन सतत बोलत असे, गुरूंना भेटावं, सेवा करावी, भजन करावी, पण कधी घरातले काम संपतच नाहीत. ती रात्री गादीवर बसून विचार करी, देवा, मी तुझ्याकडे यायला हवं, पण माझ्याकडे वेळ कुठून आणू? एका रात्री थकलेल्या अवस्थेत झोपताना तिला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तिच्यासमोर आले आणि म्हणाले, बाळा, सेवा वेळेवर नाही तर भावनेवर चालते. तू जिथे आहेस, ज्या कामात आहेस, तिथंच सेवा सुरू कर. गुरु म्हणाले, बघ बाळा, हे झाड गावात उभं आहे. ते ना आपलं वेळ बघतं ना कुणाचा दर्जा. गरीबाला सावली देतं, श्रीमंतालाही सावली देतं. हा त्याचा धर्म. सेवा अशीच असते, वेळेवर नाही तर स्वभावाने. दुसऱ्या दिवशी नेहाताई सकाळी घरात उठल्या. आईला औषध वेळेवर दिलं, मुलांच्या गृहपाठात मदत केली, नवऱ्याला डब्बा बांधून दिला. तिच्या मनात आलं, पण ही सेवा आहे की? गावातल्या एका गरीब विधवेसाठी ती थोडं धान्य घेऊन गेली. विधवा माऊलीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने हात जोडले, बाळा, तू आज आलीस म्हणून माझ्या घरात चूल पेटली. लोक म्हणाले, नेहाताई, एवढं सगळं संसार सांभाळून अजून बाहेर सेवा? वेळ कसा मिळतो तुला? ती हसली आणि म्हणाली, गुरूंनी दाखवलंय, सेवा वेळेवर नाही तर भावनेवर चालते. एक छोटा पक्षी रोज आपल्या पिलांसाठी दाणे आणतो. त्याच्याकडे ना पैसा आहे ना मोठं घर, पण प्रेमाने तो सेवा करतो. नेहाला उमगलं, पक्षालाही वेळ सापडतो, मग मी का नाही? ती रोज ठरवत असे, आज एक तर सेवा करायचीच. कधी कुणाला पाण्याचा ग्लास देणे, कधी दुःखी शेजाऱ्याला सांत्वन करणे, हेच तिच्यासाठी गुरुचं पूजन होतं. एका संतसंघात तिला गुरुचा आवाज ऐकू आला, जेव्हा तू दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणतेस ना, तेव्हा मी तुझ्याजवळ असतो. पाऊस पडतो तेव्हा तो श्रीमंत गरीब भेद करत नाही. शेतातला शेतकरी, झोपडीतला गरीब, राजवाड्यातला राजा, सगळ्यांवर पाऊस सारखाच असतो. नेहाला समजलं, खरी सेवा म्हणजे भेदभावाशिवाय सर्वांना मदत करणं.
हळूहळू तिच्या आयुष्यात, तिच्या घरी शांतता यायला लागली. मुलं प्रेमाने वागू लागली. नवऱ्याला तिच्यात नवा तेज दिसू लागला. गावकरी म्हणू लागले, नेहाताई बदलल्या आहेत, त्यांच्यात दिव्य तेज आहे. एका रात्री ती प्रार्थनेत म्हणाली, गुरुजी, मी आधी म्हणत होते की मला वेळ नाही, पण आता समजलं की वेळ नाही असं नसतं. मनात भाव असेल तर वेळ आपोआप मिळतो. एका दिवशी तिला पुन्हा गुरुचं स्वप्न पडलं. गुरु म्हणाले, बाळा, तू जेव्हा आपल्या आईला औषध देतेस, मुलांना शिकवतेस, शेजाऱ्यांना मदत करतेस, तेव्हा मीच ते अनुभवतो. हीच खरी माझी सेवा आहे. जसं दिवा लावला की अंधार दूर होतो, तसंच सेवा केली की दुःख आपोआप निघून जातात. सेवेचा दिवा पेटवला की संपूर्ण घर आनंदाने उजळतं. ही कथा आपल्याला शिकवते, सेवा गोष्टींमध्ये नसते, तर ती रोजच्या छोट्या कृतींमध्ये असते. आईच्या पायावर हात फिरवणं, आजारी शेजाऱ्याला औषध देणं, एखाद्या गरजूला आधार देणं हीच खरी सेवा. जसं नद्या सतत वाहतात आणि तहानलेल्या जीवांना पाणी देतात, तसं आपलं जीवनही सेवेत वाहिलं पाहिजे. भक्तांनो, वेळ नाही असं कधी म्हणू नका. वेळ नसतो तर आपण वेळ देत नाही. सेवा म्हणजे गुरुच्या चरणाशी जोडलेली नाळ. जीवाभावाने केलेली छोटी सेवा लाखो मोठ्या यज्ञापेक्षा श्रेष्ठ असते. आजपासून ठरवा, रोज एक सेवा करायचीच, कारण सेवा हीच खरी साधना आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. जर तुम्हाला हे विचार पटले असतील तर लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा आणि संदेश घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.